नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी 2025 मधील चालू घडामोडी आणि त्याचं स्पष्टीकरण करंट अफेअर्सच्या क्विज फॉर्मॅटमध्ये. तर ही क्विज क्रमांक 10 आहे. याच्या आधीचे जर तुम्ही क्विज बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या. निश्चितपणे तुम्हाला येणाऱ्या आगामी परीक्षामध्ये त्याचा निश्चितपणे फायदा जो आहे हा होणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोणत्या मंत्रालयाने शतावरी उत्तम आरोग्यासाठी ही मोहीम सुरू केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आयुष मंत्रालय. तर या आयुष मंत्रालयाने शतावरी उत्तम आरोग्यासाठी मोहीम जी आहे ही सुरू केलेली आहे. तर स्पष्टीकरण बघा, आयुष मंत्रालयाने औषधी वनस्पतीबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी शतावरी चांगल्या आरोग्यासाठी मोहीम जी आहे ही सुरू केलेली आहे. त्याचे उद्घाटन आयुष मंत्रालयाचे राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार श्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. या मोहिमेचे नेतृत्व राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळ NMPB करत आहे, ज्यांनी यापूर्वी आवळा, मोरिंगा, गिलोय आणि अश्वगंधा यांचा प्रचार केलेला आहे. शतावरीचा प्रचार करण्यासाठी पात्र संस्थांना 18.9 लाखांची आर्थिक मदत दिली जाईल. या उपक्रमामुळे पारंपरिक औषध आणि समग्र कल्याणावर भारताचे लक्ष अधिक बळकट होते. तर निश्चितपणे प्रश्न लक्षात ठेवा. तर या आयुष मंत्रालयाने शतावरी उत्तम आरोग्यासाठी मोहीम जी आहे ही सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, पोम डॅम लेक वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तर हे पोम डॅम लेक वन्यजीव अभयारण्य हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. स्पष्टीकरण बघा, पोम डॅम लेक वन्यजीव अभयारण्यात 2025च्या वार्षिक पक्षी गणनेत 97 प्रजातींचे 1,53,719 पक्षी नोंदवले गेले, जे आतापर्यंतचे सर्वाधिक आहे. पोम डॅम लेक, ज्याला महाराणा प्रताप सागर असेही म्हणतात, हे हिमाचल प्रदेशातील कांगडा येथील बियास नदीवरील मानवनिर्मित जलाशय आहे. ते 307 चौरस किलोमीटर पसरलेलं आहे आणि 2002 मध्ये त्याला रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. या अभयारण्यात बार हेडेड गीज, पिंटेल आणि बगळे यासारख्या 220हून अधिक पक्ष्यांच्या प्रजाती आहेत. हे सांबर, बिबट्या आणि क्लॉलेस ओटर सारख्या प्राण्यांचे निवासस्थान आहे. या पाणथळ जागेत निलगिरी, बाभूळ आणि शिशम यासारख्या वनस्पती देखील तिथं आढळतात. तर निश्चितपणे आज लक्षात ठेवा, तर तिथं वार्षिक पक्षी गणना झाली होती 2025ची, त्याच्यामध्ये जवळपास 97 प्रजातींचे 1,53,719 पक्षी नोंदवले गेले, जे आतापर्यंतचे सर्वाधिक होते. त्याच्यामुळे हा पोम डॅम लेक वन्यजीव अभयारण्य जो होता हा चर्चेमध्ये होता. तर हा पोम डॅम लेक वन्यजीव अभयारण्य कुठल्या राज्यामध्ये आहे? तर तो आहे हिमाचल प्रदेश राज्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या शहरात अलीकडेच NSDC आंतरराष्ट्रीय अकादमीचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ग्रेटर नोएडा. तर या ग्रेटर नोएडा शहरामध्ये अलीकडेच NSDC आंतरराष्ट्रीय अकादमीचं उद्घाटन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. स्पष्टीकरण बघूया. तर कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडा येथे NSDC आंतरराष्ट्रीय अकादमीचं उद्घाटन केलेलं आहे. NSDC राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ. ठीक आहे, तर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. National skill development corporation NSDC, राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ. तर भारतीय तरुण आणि जागतिक रोजगार संधीमधील दरी भरून काढण्यासाठी जागतिक दर्जाचे कौशल्य विकास आणि प्रशिक्षण कार्यक्रम प्रदान करण्याचं ह्या NSDC अकादमीचं उद्दिष्ट आहे. ते परदेशी भाषा, आरोग्य सेवा, रोजगार क्षमता, कौशल्ये आणि विमानचालन या विषयामध्ये विशेष अभ्यासक्रम देते. हा उपक्रम राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ NSDCचा भाग आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर ह्या ग्रेटर नोएडा शहरामध्ये अलीकडेच NSDC आंतरराष्ट्रीय अकादमीचं उद्घाटन जे आहे हे करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, Pinaka multiple rocket launch system MRLS कोणत्या संस्थेने विकसित केली? तर याचं योग्य उत्तर आहे संरक्षण संशोधन आणि विकास संघटना DRDO. तर या संरक्षण संशोधन आणि विकास संघटना DRDO ने Pinaka multiple rocket launch system MRLS जे आहे ते विकसित केलेले आहे. स्पष्टीकरण बघूया. संरक्षण मंत्रालयाने लष्कराच्या पिनाका मल्टिपल रॉकेट लॉन्च सिस्टीमसाठी दारुगोळ्यासाठी 10,147 कोटी किमतीचे करार केलेले आहेत. पिनाका ही युद्धात सिद्ध झालेली सर्व हवामानात वापरता येणारी तोफखाना शस्त्र प्रणाली आहे, जी DRDOच्या Armament Research and Development Establishment ARDE ने विकसित केलेली आहे. कारगिल युद्धात शत्रूच्या ठिकाणांना निष्प्रभ करण्यासाठी याचा वापर प्रथम करण्यात आलेला होता. ही प्रणाली शत्रूच्या महत्त्वाच्या लक्ष्यांवर जलद आणि अचूक गोळीबार करते. प्रत्येक लॉन्चरमध्ये 12 रॉकेट असतात आणि एका बॅटरीमध्ये 6 लॉन्चर असतात. ठीक आहे, एकूण 72 रॉकेट याच्यामध्ये असतात. त्याची रेंज 60 ते 75 किलोमीटर एवढी आहे. ती उच्च स्फोटक आणि सबम्युनिशन वॉरहेड्स डागू शकते. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर Pinaka multiple rocket launch system जे आहे ही संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने जे आहे ती बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा DRDOच्या Armament Research and Development Establishment ARDE ने जे आहे ती विकसित केलेली आहे. ही सर्व हवामानामध्ये वापरता येते, लक्षात ठेवायचं आहे. कारगिल युद्धामध्ये पहिल्यांदा त्याचा वापर जो आहे तो केला गेला. एकूण याच्यामध्ये 12 रॉकेट असतात, 6 लॉन्चर असतात, म्हणजे एकूण असे जवळपास 72 रॉकेट याच्यामध्ये असतात. ठीक आहे, 60 ते 75 किलोमीटरची रेंज आहे. उच्च स्फोटक आणि सबम्युनिशन वॉरहेड टाकू शकते. निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, इस्रोने कोणत्या संस्थेत FIST finite element analysis of structures software विकसित केलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे IIT Hyderabad. तर इस्रोने IIT Hyderabad संस्थेमध्ये फिस्ट सॉफ्टवेअर विकसित जे आहे ते केलेलं आहे. फिस्टचं लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, finite element analysis of structures. स्पष्टीकरण बघूया. तर IIT Hyderabad येथे झालेल्या 8व्या राष्ट्रीय फिनाइट एलिमेंट डेव्हलपर्स बैठकीत इस्रोने finite element analysis of structures FIST सॉफ्टवेअरच्या नवीनतम आवृत्तीचं अनावरण केलं. स्वदेशी स्ट्रक्चरल अनालिसिस सॉफ्टवेअरला प्रोत्साहन देण्यासाठी 250हून अधिक व्यक्तिमत्वे, शिक्षण तज्ज्ञ आणि संशोधक यावेळी उपस्थित होते. इस्रोच्या विक्रम साराभाई स्पेस सेंटरद्वारे विकसित केलेले फिस्ट एरोस्पेस, ऑटोमोबाईल, सिव्हिल आणि मेकॅनिकल क्षेत्रातील विविध भारांखाली असलेल्या संरचनाचे विश्लेषण करते. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर इस्रोने IIT Hyderabad या संस्थेमध्ये फिस्ट नावाचं सॉफ्टवेअर जे आहे ते विकसित केलेलं आहे, स्वदेशी स्ट्रक्चरल अनालिसिस सॉफ्टवेअरला प्रोत्साहन देण्यासाठी. हे तुम्हाला गोष्टी माहीत असणं गरजेचे आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, ट्रॉपेक्स लष्करी सरावात कोणते भारतीय सैन्य सहभागी होते? तर याचे योग्य उत्तर आहे भारतीय सेना, हवाई दल, नौदल आणि तटरक्षक दल हे ट्रॉपेक्सच्या लष्करी सरावामध्ये सहभागी झालेलं सैन्य होतं. स्पष्टीकरण बघूया. ट्रॉपेक्स 25, आता बघा theatre level operational readiness exercises 2025 म्हणजे हा ट्रॉपेक्सचा लॉंग फॉर्म आहे. Theatre level operational readiness exercise TROPEX 2025 भारतीय नौदलानं जे आहे ते सुरू केलेलं होतं. ही भारताच्या लष्करी शक्तीचे आणि भारतीय महासागर क्षेत्रामधील भारताच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. ट्रॉपेक्स 25 म्हणजे काय? तर ट्रॉपेक्स म्हणजे theatre level operational readiness exercise ही भारताची सर्वात मोठी सागरी लष्करी सराव मोहीम आहे. यामध्ये भारतीय लष्कर सहभागी झालेलं होतं, भारतीय नौदल देखील सहभागी होतं, भारतीय हवाई दल देखील सहभागी होतं आणि भारतीय तटरक्षक दल देखील याच्यामध्ये सहभागी होतं. या सरावाचं आयोजन द्वैवार्षिक पद्धतीने जे आहे ते केले जातं. याची सुरुवात 2005 साली झालेली होती आणि शेवटची जी झाली होती आवृत्ती ही 2023 मध्ये हा सराव जो होता तो पार पडलेला होता. आता यासोबत भारताच्या इतर काही लष्करी मोहीम आहे ती लिहून घ्या. अल नाह हा भारत आणि ओमान यांच्यातील संयुक्त लष्करी सराव आहे अल नाह नावाचा. वरुणा भारत आणि फ्रान्स यांच्यातील हा नौदल सराव आहे वरुणा नावाचा. अजय वॉरियर भारत आणि युनायटेड किंगडम यांच्यातील हा सराव आहे आणि हरिमाऊ शक्ती हा भारत आणि मलेशिया यांच्यातील हा संयुक्त लष्करी सराव आहे. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह कधी साजरा केला जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे 2 ते 8 फेब्रुवारी 2025. तर 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह हा 2 ते 8 फेब्रुवारी 2025 रोजी साजरा केला जाईल आणि ऑलरेडी साजरा झालेला आहे. स्पष्टीकरण बघूया. तर आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह, इंटरनॅशनल डेव्हलपमेंट वीक IDW. तर आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह हा दरवर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या संपूर्ण आठवड्यामध्ये साजरा केला जातो. 2025 मध्ये हा 2 ते 8 फेब्रुवारी दरम्यान आयोजित केला जाईल. हा कार्यक्रम कॅनेडियन इंटरनॅशनल डेव्हलपमेंट एजन्सी CIDA द्वारे प्रोत्साहित केला जातो. याचा मुख्य उद्देश कॅनडाची आंतरराष्ट्रीय विकासामधील भूमिका अधोरेखित करणे आणि लोकांना सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल साध्य करण्यासाठी प्रेरित करणे अशा स्वरूपाचा आहे. आंतरराष्ट्रीय विकास सप्ताहाचा इतिहास बघायचा झाला तर IDW म्हणजे आंतरराष्ट्रीय विकास सप्ताहाची सुरुवात 1990 मध्ये सीडा कॅनेडियन इंटरनॅशनल डेव्हलपमेंट एजन्सीद्वारे करण्यात आली. पहिला IDW हा 1998 मध्ये साजरा करण्यात आला. त्यानंतर हा एक वार्षिक उपक्रम बनला. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवा. तर आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह 2 ते 8 फेब्रुवारी 2025. ठीक आहे.
पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेले स्पियर एक्स म्हणजे काय? तर याचे योग्य उत्तर आहे नासाचे पुढील प्रमुख अंतराळ दुर्बीण किंवा टेलिस्कोप. अलीकडेच बातम्यांमध्ये असलेले हे स्पियर एक्स म्हणजे काय आहे? तर नासाचे पुढील प्रमुख अंतराळ दुर्बीण किंवा टेलिस्कोप. तर स्पियर एक्स हा एक नासाचा एक मोठा अवकाश दूरदर्शक किंवा टेलिस्कोप आहे. नासा स्पियर एक्स दूरदर्शक 27 फेब्रुवारी 2025 रोजी प्रक्षेपित करणार आहे. नासा स्पियर एक्स बद्दल माहिती बघूया. तर स्पियर एक्सचं संपूर्ण नाव आहे Spectrophotometer for the History of the Universe, Epoch of the Reionization and Ice Explorer. हा दूरदर्शक 488 दशलक्ष अमेरिकी डॉलर्सच्या खर्चाने तयार करण्यात आलेला आहे. दूरदर्शकाची उंची 8.5 फूट आणि रुंदी 10.5 फूट असेल. स्पियर एक्सचा मुख्य उद्देश आहे विश्वाच्या विकासाचा अभ्यास करणे, मिल्की वे आकाशगंगेच्या संरचनेचा शोध घेणे आणि बिग बँगशी संबंधित रहस्य उलगडणे. नासाने या काही काही प्रमुख यशस्वी उपक्रम जे आहेत ते केले होते. अपोलो 11 मोहीम, याच्यामध्ये नील आर्मस्ट्रॉंग आणि बज अल्ड्रिन हे चंद्रावर पाऊल ठेवणारे मानव बनले होते अपोलो 11 मोहिमेच्या माध्यमातून. आणि पार्कर सोलर प्रोब 2024 हा पार्कर सोलर प्रोब हा आतापर्यंतच्या सूर्याच्या सर्वात जवळ जाणारा अवकाशयान जे आहे ते ठरलेलं आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, स्पियर एक्स काय आहे? तर नासाचा एक सर्वात मोठा अवकाश दूरदर्शक आहे किंवा टेलिस्कोप आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, मिसेस वर्ल्ड 2025चा किताब जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला कोण बनली? तर याचे योग्य उत्तर आहे शेगो गेलाय. तर मिसेस वर्ल्ड, मिस वर्ल्ड नाही, मिसेस वर्ल्ड 2025चा किताब जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला कोण बनली? शेगो गेलाय. स्पष्टीकरण बघूया. तर दक्षिण आफ्रिकेच्या शेगो गिलॉयने मिसेस वर्ल्ड 2025चा किताब जिंकला. शेगो गिलॉय यांनी लास वेगास येथे झालेल्या ग्रँड फायनलमध्ये मिसेस वर्ल्ड 2025चा मुकुट जिंकला. ही पहिली वेळ आहे जेव्हा एका आफ्रिकन वंशाच्या महिलेने या प्रतिष्ठित स्पर्धेमध्ये विजय मिळवला. या सौंदर्य स्पर्धेच्या 40 वर्षाच्या इतिहासामध्ये हे असं जे आहे ते प्रथमच घडलेलं आहे की एका कृष्णवर्णीय महिलेनं ही स्पर्धा जी आहे ते जिंकलेली आहे. मिसेस वर्ल्डबद्दल माहिती. मिसेस वर्ल्ड ही जागतिक स्तरावरील पहिली आणि सर्वात मोठी सौंदर्य स्पर्धा आहे जी विवाहित महिलांसाठी आयोजित केली जाते. ही स्पर्धा 1984 मध्ये स्थापन करण्यात आलेली होती आणि याचे संस्थापक होते डेव्हिड मार्मेल. ठीक आहे, तर लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन केलं जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. तर भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स विद्यापीठ हे महाराष्ट्र या राज्यामध्ये स्थापन केलं जाईल. स्पष्टीकरण बघूया. तर महाराष्ट्र सरकार भारतातील पहिल्या कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठाची स्थापना करणार आहे. महाराष्ट्र सरकारने भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता AI विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्याचे IT मंत्री आशिष शेलार यांनी या प्रकल्पाची घोषणा केली. या प्रकल्पाचा उद्देश उद्योग, शिक्षण आणि प्रशासन यांच्यातील सहकार्य मजबूत करणे तसेच महाराष्ट्राला AI क्षेत्राचे केंद्र बनवणे आहे. AI शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अमेरिका, युनायटेड किंगडम, फ्रान्स आणि चीन हे देश अग्रेसर आहेत आणि या देशामध्ये आधीच AI विद्यापीठे जी आहेत ती कार्यरत आहेत. तर महाराष्ट्र सरकार जे आहे हे भारतातील पहिल्या कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठाची स्थापना जी आहे हे करणार आहे. निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा.
तर अशा प्रकारचे 10 प्रश्न आहेत, त्याचं विश्लेषण जे आहे ते आपण बघितलेलं आहे. नक्कीच तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अपडेट जे असतील हे तुम्हाला मिळत जातील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.